नमस्कार, मी राजेश यावरकर. लोक लाईव्हच्या लोकारोग्यमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत पांढरे डाग या विषयावर. लोकारोग्यमध्ये विविध विषयांवर आपण संवाद साधतोय. आजचा आपला विषय आहे पांढरे डाग. काहींना अचानक पांढरे डाग दिसायला लागतात आपल्या शरीरावरती कोणत्याही भागावर. ज्यावेळेला ते डाग दिसतात किंवा घरामध्ये पांढऱ्या डागाचा जर व्यक्ती असला तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्या परिवाराकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत वाईट पद्धतीचा असतो. घाबरलेले असतात, व्यक्ती घाबरून जातो की मला पांढरे डाग दिसायला लागला म्हणजे आता पुढे काय, अशी स्थिती होते. आज आपण याच विषयावरती बोलणार आहोत आणि या विषयावरती बोलण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे ज्येष्ठ संशोधक Dr. Mahendra Kabra. Mahendra Kabra आणि पांढरे डागांवरचं संशोधन हे समीकरणच आहे. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत पांढरे डाग या विषयावरची सविस्तर माहिती. सुरुवातीला मी डॉक्टर साहेबांना विनंती करेल की पांढरे डाग आणि त्यासारखे दिसणारे जे चट्टे आहेत यामधला फरक आणि ते कशा पद्धतीने आपण ओळखलं पाहिजे याविषयी सविस्तर आमच्या दर्शकाशी तुम्ही बोला.
पांढरे डाग आणि विविध प्रकारचे चट्टे यातला फरक कसा ओळखायचा असा तुमचा प्रश्न होता. पांढरे डाग हे दुधासारखे व्हाईट असतात, ज्याला ल्युकोडर्मा म्हणतात, ते मिल्की व्हाईट असतात आणि बाकीचे जे असतात ते तेवढे व्हाईट नसतात. तर पेशंट स्वतः याचं निदान करू शकेल असा हा बहुधा एकमेव विकार आहे की पेशंट याचं निदान करू शकतो.
पेशंटला
दुधासारखा मिल्की व्हाईट. आणि मग शंका क्वचित असते, त्यावेळी मग पीस काढून आपल्याला बायोप्सी करून घ्यावी लागते, पण असं क्वचित घडतं. याचं निदान खूप सोपं आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितले की पांढरे डाग हा सर्वसामान्य व्यक्तीला लगेच लक्षात येण्यासारखा आहे. तो स्वतः निदान करू शकतो की हा पांढरे डाग आहे की अन्य दुसरा कोणता डाग आहे.
करेक्ट.
पण हे पांढरे डाग हा होतो कशामुळे? हा आजार आहे की काय आहे, कशामुळे लक्षात तो उद्भवतो?
हा त्वचेचा विकारच नाही, अंतर्गत दोष अधिक आहार विहार आणि विचारातल्या गडबडी चुका यामुळे शरीरामध्ये दोष निर्माण होतात. हे दोष त्वचेवाटे बाहेर निघतात. निघताना मेलानोसाईट नावाच्या पेशी ज्या रंगकण बनवतात, मेलानिन पिगमेंट नावाचं, त्या पेशी डॅमेज झाल्यामुळे रंगकण बनायचे थांबतात आणि तेवढा भाग मग रंगहीन होतो आणि चट्टा तिथं दिसायला लागतो. म्हणजे हा अंतर्गत दोषाचं त्वचेवर उमटलेलं प्रतिबिंब आहे.
डॉक्टर साहेब, ही एक असाध्य मानलेली व्याधी आहे असं म्हटलं जातं आणि यावर मात्र आपण अपरंपार असं यश प्राप्त केलेलं आहे. आपल्याला म्हणजे भारतातले आपण पहिले व्यक्ती असाल की त्यांना हा जागतिक पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. आपण ज्येष्ठ संशोधकसुद्धा आहात, आपण याच्यावरती संशोधनसुद्धा केलेलं आहे. मग हे सगळं असं सगळं असताना हे आपल्याला यश कशा पद्धतीने मिळालं ज्याला आपण या सगळ्या दृष्टिकोनातून बघतोय?
अगदी हा प्रश्न साहजिक आहे की मेडिकल डिक्शनरीज असं म्हणतात की पांढऱ्या डागांचा उपचारही माहीत नाही आणि याचं कारणसुद्धा माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये जसं आपण आधीच्या प्रश्नाला उत्तर देताना म्हटलं की हा त्वचेचा विकारच नव्हे, हा अंतर्गत दोष आहे. मग अंतर्गत दोष दूर करण्यासाठी म्हणजे रक्त दोष दूर करण्यासाठी देहशुद्धी करणारं नैसर्गिक होमिओपॅथीचं औषध, ते सुद्धा LM पोटेन्सीचं जे अत्यंत प्रभावी असतं, हे देहशुद्धी करणारं औषध फक्त पोटातून घेण्याचं, त्याला लावण्याचं काहीच नाही त्वचेवर, फक्त पोटातून घेण्याचं नैसर्गिक औषध दिले जातं. त्याच्याने देहशुद्धी होते, रक्तशुद्धी होते, रक्तदोष मिटतो. रक्तदोष मिटला की त्वचा चांगली होते.
शरीरातलं रक्त जर शुद्ध झालं तर हा दोष संपूर्णतः नष्ट होऊ शकतो असं आपलं म्हणणं आहे.
हो, निश्चित.
पण हे कितपत यशस्वी झालेलं आहे? हा 100% बरा होतो की काही प्रमाणात बरा होतो की काही प्रमाणात तो कायमस्वरूपी चट्टे आपल्याला आयुष्यभरासाठी राहू शकतात?
सक्सेस रेट खूप चांगला आहे. आजपर्यंत साधारण 1 लाख पेशंट आपण बघितले असतील आणि अनेक वर्षातून एखादा पेशंट अपयशी आम्हाला दिसतो.
वा.
सहसा अपयश येत नाही. खूप चांगला सक्सेस रेट आहे. आणि जसा तुमचा प्रश्न होता की हे कायमचं बरं होतं का आणि पूर्णतः बरं होतं का, तर ज्यांचं होतं त्यांचं पूर्णतः बरं होतं, कायमचं बरं होतं. आयुष्यात पुन्हा झालं तर फी घेणार नाही असं माणुसकीचं वचन आम्ही पेशंट्सला देतो आणि ते सुद्धा विना अट, कुठलेही प्रश्न विचारले जाणार नाहीत. पोटातून घेण्याच्या औषधाने अंतर्गत दोष मिटतो, त्याच्याने बाह्य दोष कायमचे मिटतात.
डॉक्टर साहेब, आपण सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी औषधी वेळेवर टायमावर सगळ्या पद्धतीने जर पोटातून घेतली तर ती 100% बरी होतात असं आपण सांगितलेलं आहे. पण हे घेत असताना पथ्य कोणती पाळली पाहिजे का, हा एक विषय. आणि दुसरं, ह्याच्याने दुसरे कोणते साईड इफेक्ट होणार का? तुमची औषधी घेतल्यानंतर पांढरा डाग बरा होईल हो, परंतु दुसऱ्याकडे हृदयविकाराचा आजार लागेल किंवा डोकेदुखीचा आजार लागेल किंवा अन्य दुसरा कोणता काही.
नाही, या नैसर्गिक औषधाचे साईड इफेक्ट तर होतच नाही, पण चांगले सहपरिणाम म्हणजे Side benefits होतात. जसं आपण आधीच्या चर्चेमध्ये सांगितलं की देहशुद्धी होते, रक्तशुद्धी होते, मग दुसरे काही आजार असतील, व्याधी असतील पेशंटला पांढऱ्या डागांसोबत, तर त्या आधी बऱ्या होतात. अंतर्गत दोष आधी बरे होतात, अंतर्गत लक्षणं, अंतर्गत व्याधी बरे होतात आणि मग बाह्य त्वचा बरी होते. अशी या उपचाराची अत्यंत म्हणजे अनेक फायदे आहेत आणि 100% तर नाही म्हणता येणार, पण 95%पेक्षा 97%पेक्षा जास्त व्यक्तींना खूप वाढलं असेल तर मग जरा वेळ लागतो, संयम ठेवून उपचार करावा लागतो. बाकी सक्सेस रेट खूप चांगला आहे, 100% नसला तरी.
धन्यवाद डॉक्टर साहेब. जो असाध्य आजार असा म्हटला जातो त्याला आपण अत्यंत सोप्या पद्धतीने आमच्या सगळ्या दर्शकांना समजून सांगितलं की पांढरा डाग हा बरा होऊ शकतो, फक्त आपण दिलेले पथ्य आणि त्या पद्धतीनुसार जर आपण गेलात तर निश्चितच हा पांढरा डाग आपल्या संशोधनामुळे निश्चित बरा होऊ शकतो. मी साऱ्या दर्शकांच्या वतीने या ठिकाणी आपल्या मनापासून धन्यवाद व्यक्त करेन. पुढील भागामध्ये डॉक्टर साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत सोरायसिस. या सोरायसिस आजाराविषयी डॉक्टर साहेब आपल्याशी अशाच पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत देणार आहेत. मी साऱ्या दर्शकांच्या वतीने पुनश्च एकदा Dr. Mahendra Kabra यांचा या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं. नमस्कार.